खरं तर ऊसाच्या दरासाठी तुम्ही नेहमी आंदोलन करता. ऊसाची एकरकमी FRP द्यावी असं आहे, मात्र कारखाने ऊसाची FRP एकरकमी देत नाहीत.
यावर्षी कारखाने चालू होऊन देणार नाही, एक रकमी FRP नाही दिली तर.
ऊसाचे जे काटे आहेत, वजन काटे आहेत, त्यावरही कायम संशय व्यक्त केला जातो. याबद्दल काय धोरण आणणं गरजेचं आहे?
सर्रास काटामारी होते आणि सगळेच कारखाने काटे मारतात हे आता स्पष्ट झालेलं आहे. तेव्हा आमची मागणी आहे की एका सॉफ्टवेअरनं सगळे ऑनलाईन जोडावेत सगळे काटे. जसं ऑइल कंपन्यांनी आपले आउटलेट पंपाचे जे आहेत ते जोडलेले आहेत आणि त्यामुळं एका जरी पंपचालकानं काही मापामध्ये छेडछाड केली तर कंपनीला कळतं आणि कंपनी ते आउटलेट बंद करतं. हजारो एका एका कंपनीचे हजारो आउटलेट आहेत पेट्रोलचे, तरी त्याच्या मापावर ऑइल कंपन्यांनी नियंत्रण आणलेलं आहे. तीच प्रणाली खरं तर साखर कारखानदारीमध्ये सुद्धा आणली पाहिजे. आणि साखर कारखाने किती आहेत? 200 आहेत फक्त. 200 काटे एकमेकाला ऑनलाईन जोडले तर निश्चितच एकानं काटा मारला तर दुसऱ्याला कळेल आणि त्यातून ही काटामारी थांबू शकते.
खरं तर काटामारी थांबू शकते, पण उतार्यामध्येही घोळ केला जातो, त्यासाठी काय करावं लागेल?
त्यासाठी खरं तर प्रत्येक कारखान्याचं साखरेचं झालेलं उत्पादन, इथेनॉलचं झालेलं उत्पादन याच्यावर बारकाईनं लक्ष ठेवलं पाहिजे. आणि जिथं साखर पडते त्या ठिकाणी CCTV बसवून त्याचं अक्षेस थेट साखर आयुक्तांच्याकडं किंवा एक्साईज डिपार्टमेंटकडे दिलं पाहिजे, तर त्याच्यावर नियंत्रण येऊ शकतं.
सरकारच्या विरोधात असणाऱ्या साखर कारखान्यांचं कर्ज नाकारलं गेलं आहे.
सरकारच्या विरोधात आहेत तेही बदमाशीच आहेत आणि सरकारच्या बाजूला आहेत तेही बदमाशीच आहेत. फक्त प्रामाणिक सरकार धार्जिना बदमाश आणि सरकार विरोधी बदमाश एवढंच आहे. पण या लोकांनी आजपर्यंत सरकारचा हमी घेऊन कर्ज काढायचा आणि त्याचा पैसा राजकारणासाठी वापरायचा हेच धंदे केले, दुसरे काही नाही. आणि सरकारही प्रामाणिक नाही. सरकार जर प्रामाणिक असतं तर साखर कारखाने विक्रीचा जो घोटाळा आहे तो बाहेर आणला असतं. त्याचं फक्त भांडवल करतं पण बाहेर आणत नाही.